नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सचिन तिडके, विभा हायटेक नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्या नर्सरीमध्ये टरबुजाची रोपं मोठ्या प्रमाणात बनवली जातात. त्याच्यामध्ये नामांकित कंपनीचे टरबुजाची रोपं बनवली जातात. तर सर्वच प्रकारच्या टरबुजाची रोपं आपण बनवतो. त्याच्यामध्ये विजय आणि विराट ह्या दोन व्हरायट्यांचे प्रामुख्याने जरा मोठी क्वांटिटी बनवली जाते. तर विजय हे टरबूज स्पेशली पावसाळी वाण आहे आणि विराट जे आहे ते उन्हाळी वाण आहे. तर विजयची खासियत अशी, विजयचं कॅरेक्टर असं आहे की पावसाळ्यात पण याला रंग एकदम गडद लाल येतो, ते टनेज भरपूर येतं आणि विल्टिंगचं प्रमाणही कमी आहे. आणि गेल्या 2 ते 3 वर्षापासून आम्ही रेग्युलरली ह्या व्हरायट्या मार्केटमध्ये देतोय. तर त्याचे शेतकऱ्यांचे रिव्ह्यू चांगले आहेत किंवा शेतकरी त्याची मागणी करतायत आज पण. त्याच्यामुळे त्याच्यासाठी आजही मार्केटमध्ये विनंती लोकांना की विजय आणि विराटची टरबुजा लावावी शेतकऱ्यांनी. विजय ही जी व्हरायटी आहे ही पावसाळ्यासाठी अतिशय रोगाला अतिशय दणकट व्हरायटी आहे. तिच्यामध्ये लवकर विल्टिंग होत नाही किंवा गडद लाल लाल रंग येणं, लांबच्या प्रवासात जाणं, व्यापाऱ्यांची फार चांगली मागणी आहे त्याला. तर त्याच्यामुळे पावसाळी वाणामध्ये सगळ्यात सुंदर वाण असेल तर विजय हे वाण लोकांनी त्याचे जास्तीत जास्त रोपांची लागवड करावी. त्याचप्रमाणे आपल्याकडं सर्व प्रकारची भाजीपाल्याची रोपं मिळतात. त्याच्यामध्ये टोमॅटो आहे, मिरची आहे, झेंडू आहे. झेंडूमध्ये यश ऑरेंज आहे, श्रावणी आहे, त्याच्यानंतर यश येल्लो आहे, ड्रीम येल्लो आहे, क्रांती येल्लो आहे. अशा वेगवेगळ्या नामांकित कंपन्यांच्या व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल असतील. सर्व प्रकारचे भाजीपाल्याची रोपं मिळण्याचं ठिकाण विभा हायटेक नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्कासाठी आमचा क्रमांक आहे 9823690738. धन्यवाद.